हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. Hyderabad trip तुमच्यासोबत शेअर करत आहेत. आज आलो आहोत गोलकोंडा किल्ल्यावर. मागच्या vlogमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं, एंट्रीपर्यंत आलो होतो. तर आज आजचा जो vlog आहे त्याच्या पुढचा आहे. तर किल्ल्याच्या बाहेर बघा, छोटे मोठे दुकाने आहेत, तिथून तुम्ही छोटे मोठे शॉपिंग करू शकतात. आणि इथं आम्ही आता जी मुख्य गेट आहे किल्ल्याची त्यामध्ये इथून एंट्री करणार आहोत. तर हा बाहेरून किल्ला असा दिसत आहे, अगदी जवळून तुम्हाला मी दाखवत आहे. आणि छान ग्रीनरीसुद्धा आहे खालच्या भागाला. आणि हा किल्ला असा तटस्थ उभा आहे, खूप शानदार असा हा किल्ला आहे. आणि आता आम्ही आत प्रवेश करणार आहोत. तर याला तिकीट आहे आणि याची एक ठरलेली वेळसुद्धा आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत हा ओपन असतो. तुम्ही गोलकोंडा किल्ल्यामध्ये जेव्हा प्रवेश करणार तेव्हा तुम्हाला समोर तिकीट घर दिसणार, जिथून तुम्हाला तिकीट घ्यायचं आहे. तर इथं जे परदेशी असतात, म्हणजे जे विदेशी लोकं फिरायला येतात ना, त्यांच्यासाठी तिकीट शंभर रुपये ते दोनशे रुपये असं आहे प्रत्येकी. आणि आपल्या जे भारतीय नागरिक आहेत त्यांच्यासाठी पंचवीस रुपये पर व्यक्ती आहे. लहान मुलं असतील म्हणजे बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी प्रत्येकी वीस रुपये असं हे तिकीट आहे. तर ब-, तुम्हाला मी तिकीटसुद्धा दाखवलं, असं तिकीट तिथून मिळते. आणि मग आपण ते तिकीट घेऊन इथं गेटजवळ यायचं असते. इथं काउंटर म्हणजे तिकीट घेणारे जे उभे असतात, तिकीट आम्ही त्यांना दिलं आणि त्यांनी जसं सिनेमाचं तिकीट फाडतात तसं फाडून त्यांनी आमच्या हाती दिलं. आणि हा जो आहे हा पूर्ण त्याचा मुख्य द्वार आहे. ह्या मुख्य द्वारातून आता आम्ही आत शिरलो आहोत. तर खूप छान असं हे म्हणजे किल्ला आहे, सुंदर आहे आतमधून असा तटस्थ उभा आहे. इथं बऱ्याच वेळा जीर्णोद्धारसुद्धा झालेला आहे. याची काही तुट तुटलेलं फुटलेलं जी काही आहे त्याची दुरुस्ती बऱ्याच वेळा झालेली आहे, म्हणून हा किल्ला अजूनही छान दिसतो. हा आधी मातीने बनलेला होता, नंतर याला मजबूत असं दगडांनी बनवलेला गेला होता. असा खूप छान मजबूतीने बनलेला हा हैदराबादचा प्रसिद्ध किल्ला आज आपण बघणार आहोत. हा जो किल्ला आहे हैदराबादचा प्रसिद्ध किल्ला आहे. एक तटस्थ वास्तू आहे, एक सांस्कृतिक ठेवण आहे असा हा किल्ला आहे. तुम्ही बघू शकता इथं हे एक पर्यटक स्थळ आहे, त्यामुळे इथं हिरवळला सुद्धा छान स्थान दिलेलं आहे. ठिकठिकाणी तुम्हाला हिरवी झाडं दिसणार आहे. किल्ल्याची आणि ह्या हिरवळीची देखरेख देखरेख केल्यामुळेच ह्या किल्ल्याचं सौंदर्य अजूनही टिकून आहे.
खूप सुंदर आहेत. इथं जे लोकल माणसं असतात, म्हणजे स्थानिक जे असतात, ते सुद्धा शनिवार रविवार इथं येत असतात पिकनिक वगैरे करण्यासाठी. शाळेच्या सहल वगैरे सुद्धा येत असतात आणि आपल्यासारखे बाहेरून येणारे जे पर्यटक आहेत ते सुद्धा, त्यांचीसुद्धा इथं गर्दी असते. तर जेव्हा किल्ला बघून लोकं थकून जातात तेव्हा असे छान शांत ठिकाणी सावलीमध्ये, झाडाच्या आणि किल्ल्याच्या सावलीमध्ये बसून आराम करतात. तर इथं आम्ही किल्ल्याचा एक एक भाग अगदी जवळून बघत आहोत आणि तुमच्यासोबत देखील शेअर करत आहोत. हैदराबादचा हा गोलकोंडा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या देशातील सर्वात महत्त्वपूर्ण स्मर स्मारकापैकी एक आहे. गोलकोंडा किल्ला हा काकत्यांनी बांधला होता. एकशे वीस मीटर उंचीच्या टेकडीच्या माथ्यावर असलेला हा कुतुबशाही राजवंशाचा किल्ला आहे. भव्य हा एक एकेकाळी हा राजवाडा होता. अगदी याचं जे बाहेरील तटबंदी आहेत ना, खूप मजबूत होती. म्हणजे हल् हल्ला करणारे जे ते परत जायचे असं इथं लिहिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी याच्याबद्दल माहिती दिली आहे. आणि ही जी टेकडी होती आधी, इथं दोन चरवाहा म्हणजे गाय वगैरे चारणारे जे असतात ना, ढोरं चारणारे, गुरं चारणारे, ते जे व्यक्ती इथं, दोन व्यक्ती इथं गुरंढोरं चारायचे. गोल आणि कोंडा असंही म्हटलं जाते की ह्या दोघांच्या नावावरती हा किल्ला, किल्ल्याचं नाव पडलेलं आहे. हे आहे तारामतीचं स्नान कुंड, म्हणजे तारामती ते स्नान करायची, इथं पाणी राहायचं, इथं त्या स्नान करायच्या. हा राणी महल तुम्ही म्हणू शकतात. तर इथं आतमध्ये सुद्धा भरपूर जागा आहेत. म्हणजे हा एकूण किल्ला पाहायला जर तुम्ही सुरुवात केली तर सकाळची संध्याकाळ कधी होईल तुम्हाला माहिती पडणार नाही. तर ठराविक ठराविकच मी तुमच्यासोबत शेअर करत आहेत. अगदी सगळंच डिटेलमध्ये शेअर केलं असतं तर vlog ही मोठा झाला असता आणि आम्हालाही सुद्धा पूर्ण किल्ला पाहण्यासाठी इतका वेळ नव्हता, कारण हैदराबादचे दुसऱ्या ठिकाणी पाहायचे होते. आणि इथं बघा हे चार तोप आहेत, बघू शकतात. हा जो मार्ग मी दाखवत आहे हा राजदरबाराचा मार्ग आहे, जिथून बघा लोक उतरत आहेत. तर हे अगदी उंचावर आहे, तर इथून चढून गेल्यावर ते उंचावर ते राजमहल आहे. तर तुम्हाला इथं काही काही ठिकाणी बोर्ड दिसतील. आता ह्या बोर्डमध्ये लिहिलेलं आहे की कोणत्या राजाने कोणत्या बादशाने किती वर्ष राज्य केलं आहे, परत त्याच्यानंतर कोणी राज्य केलेलं आहे, हे सगळं त्यांचे जे काही शासक होते त्यांच्याबद्दल इथं लिहिलेलं आहे. तर असं तुम्हाला जर माहिती हवी असेल तर यावर तुम्हाला माहितीसुद्धा तुम्हाला इथं मिळेल किंवा गुगलवरती सुद्धा तुम्ही माहिती वाचून आणि मग बघायला जाऊ शकतात. हे पर्यटकांना खूप अगदी मनाला भावणारं हे ठिकाण आहे. तर हा संपूर्ण किल्ला आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. हा जो किल्ला आहे हा तेराव्या शतकातला आहे, पण याला पंधराशे पंचवीसमध्ये पुन्हा बांधले गेले होते आणि त्यानंतरही सुद्धा बऱ्याच वेळाचा जीर्णोद्धार झालेला आहे, म्हणून हा अजूनही खूप छान दिसतो. याच्या वरच्या भागाला एक देवस्थानसुद्धा आहे, मंदिरसुद्धा आहे. तर आरती जे माझी भाची सून आहे तिच्या वडिलांचं ते जी कुलदेवी आहे त्याचं मंदिर होतं, तर ते सुद्धा तिथे गेले होते, पण आम्ही वरपर्यंत गेलो नाही आणि पूर्ण किल्ला पाहायला एवढा दिवस जाणार होता म्हणून आम्ही अर्धाच पाहिला, म्हणजे खालचा भागच पाहिला, वर आम्ही गेलो नाही. तुम्ही जाल तर वर नक्की पहा. आम्ही वर गेलो नाही, पण आरतीचे जे नातेवाईक गेले होते वर, त्यांनी हा वरून व्हिडिओ क्लिक केला आहे आणि तो आमच्यासोबत शेअर केला. तोच व्हिडिओ तुमच्यासोबत मी देखील शेअर करत आहे. तर वरून बघू शकता तुम्ही हा किल्ला असा दिसत आहे, किती सुंदर हे दृश्य दिसत आहेत बघू शकतात. आणि इथून पूर्ण सिटी दिसत आहेत. पाहून झाल्यानंतर मग आम्ही एखाद्या छानशा हॉटेलमध्ये गेलो होतो, जिथं काही ती राईस वगैरे मागवलेला होता, जे आरतीचे नातेवाईक होते त्यांनी, आणि आम्ही बाकी जे आपण महाराष्ट्रीयन होते त्यांनी थाळी मागवली होती. खूप छान टेस्टी थाळी होती, ज्यामध्ये शेवयाची खीर होती, मिक्स भाजी, पिठलं, वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, राईस, दही, चपाती होतं, मूगडाळ होती, रसम होतं, असं काही छान असे पदार्थ होते. नंतर आम्ही हे सगळं पोटभर छान जेवण केलं आणि त्यानंतर गेलो चार मिनार बघायला. तर चार मिनार तुम्हाला पुढच्या vlogमध्ये बघायला नक्कीच मिळेल. आणि आजचा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, चार मिनार बघूया. तोपर्यंत बाय.